नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे ज्वारीच्या पिठाचे खमंग रुचकर गरमागरम धपाटे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यासोबतच अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. पिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरीसुद्धा चालेल, फक्त ज्वारीच्या पिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं. त्यानंतर 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळं धपाटे छान खुसखुशीत तयार होतात. पीठ थोडंसं पसरवून घ्यायचं म्हणजे सर्व साहित्य वरती व्यवस्थित टाकता येतील. त्यानंतर मी इथं 1 वाटी कांद्याची पात घेतली आहे, चिरून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यासोबतच 1 वाटी कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. तर मी इथं एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 हिरवी मिरची मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, त्यासोबतच अर्धा चमचा धनिया पावडर, 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, सोबतच 1 चमचा ओवा टाकायचा. हाताने थोडासा क्रश करून टाकायचा, त्यामुळे छान असा फ्लेवर येतो. आता सर्व साहित्य हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला लगेचच पाणी टाकायचं नाही, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकत पीठ व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ नाही मळायचं, घट्टसरच मळायचं. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर इथं पीठ व्यवस्थित असं मळून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पीठ मी इथं मळलेलं नाही, घट्टसर असं पीठ ठेवलेलं आहे. आता आपण धपाटे बनवायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला एक कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे ओला करून पिळून घ्यायचा घट्ट. रुमाल जरी घेतलात तरीसुद्धा चालेल. त्यावरती थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पिठाचा गोळा घ्यायचा, थोडासा मोठ्या आकाराचा घ्यायचा गोळा, म्हणजे धपाटे छान व्यवस्थित पसरवता येतात आपल्याला. तर आता हाताला पाणी लावत हा आपल्याला धपाटा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं असं बोटाने व्यवस्थित असं पीठ पसरवून घ्यायचं सर्व बाजूनी. जेवढं शक्य होईल तेवढं पातळ पसरवायचा प्रयत्न करायचा, म्हणजे छान धपाटा खरपूस भाजला जातो आणि चवीलासुद्धा छान लागतो. तर हे बघा अशा पद्धतीने बोटाने व्यवस्थित सर्व बाजूनी पीठ पसरवून घ्यायचं. हाताला पाणी लावायचं म्हणजे व्यवस्थित पीठ पसरवता येतं. असं पातळ असा धपाटा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं पसरवून झालेला आहे. आता आपण याला होल करून घेऊया, म्हणजे छान असा धपाटा भाजला जाईल.
यावरती थोडेसे तीळ टाकायचे, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण दिसायला धपाटा अगदी सुंदर दिसतो तीळ टाकल्यामुळे. त्यानंतर इकडे तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यानंतर आता आपण धपाटा तव्यावरती टाकून घेऊया. तर अलगद ते कपडा आपल्याला उचलायचा आहे आणि कपड्यासोबतच सुरुवातीला धपाटा खाली टाकायचा आणि अलगद कपडा काढून घ्यायचा. चिटकत नाही कपड्याला, अगदी व्यवस्थित निघतो. आता त्या होलांमध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आणि छान असा खमंग खरपूस धपाटा भाजून घ्यायचा. अगदी रुचकर लागतो. बघा आता, आहा, रंग बघा किती सुंदर आलेला आहे, अगदी मस्त दिसतो दिसायला सुद्धा. त्यावरती जी तीळ टाकलेली होती ती सुद्धा बघा किती सुंदर दिसतेय. कांद्याची पात, कोथिंबीर, अगदी मस्त रंग आलेला आहे. चवीला तर खूप छान लागतात. तुम्ही हे डाळीसोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसते जरी खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. तर इथं दोन्ही साईडनी खमंग खरपूस असा धपाटा भाजून तयार झाला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व पिठाचे धपाटे बनवून घेणार आहोत. आता आपण साईडला काढून घेऊया आणि दुसरा धपाटा बनवून दाखवते मी तुम्हाला एक. तर मी इथं अजून एक गोळा घेऊन धपाटा बनवून घेतला आहे. त्याच पद्धतीने कपड्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं दुसऱ्या वेळेससुद्धा धपाटा बनवत असताना. आता यावरती थोडेसे तीळ टाकून घेऊया आणि त्याच पद्धतीने आपण धपाटा भाजून घेणार आहोत. तर कपडा उचलताना हे बघा अशा पद्धतीने दोन्ही हातामध्ये धरून अलगद उचलायचा आणि अलगद तव्यावरती ठेवायचा आणि त्यानंतर आपण कपडा सहज काढू शकतो, अजिबात चिटकत नाही. तर इथं बघा मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तर हे बघा अशा पद्धतीने हळूच कपडा सोडायचा आणि हाताने ओढून काढायचा, लगेच निघतो. हे बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही इथं बघू शकता किती पातळ असा हा धपाटा थापलेला आहे, मस्त झाला आहे अगदी. तर यावरती सुद्धा आपण थोडंसं तेल टाकून छान खमंग असा खरपूस धपाटा भाजून घेऊया. पावसाळ्यामध्ये छान गरमागरम खायला सर्वांनाच आवडतं आणि रोज रोज भाजी चपाती भात खाऊन कंटाळा आलेला असतो. तर या पद्धतीचे धपाटे एकदा बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील, अगदी रुचकर होतात. तर दुसरासुद्धा धपाटा इथं व्यवस्थित असा आपला भाजून तयार झालेला आहे. वरून थोडंसं तेल लावून घेऊया. तर तयार आहेत खमंग रुचकर गरमागरम ज्वारीच्या पिठाचे धपाटे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.